हिंजवडी बस जळीत हत्याकांड प्रकरणामध्ये आता एक नवीन माहिती समोर आलेली आहे, ज्यामध्ये ज्या व्योम ग्राफिक्स कंपनीमध्ये हा चालक कामाला होता त्या कंपनीने आता दावा केलेला आहे की आम्ही त्या क- कर्मचाऱ्याचा म्हणजे अर्थात जो आरोपी आहे जनार्दन हंबर्डीकर बसचा चालक, त्याचा आम्ही कोणताही पगार किंवा बोनस हा कट केला नव्हता. मात्र जो हा कर्मचारी चालक आहे त्याने कंपनीचा वाद आणि दिवाळीमधला कर्मचाऱ्यांसोबतचा वाद आणि दिवाळीमध्ये जो काही बोनस कट केला त्या वादातून हे सगळं जळीत हत्याकांड केल्याचं त्यांनी हे निष्पन्नास आलेलं आहे. ज्यामध्ये व्योम कंपनीमध्ये नेहमीप्रमाणे आपले कर्मचारी त्या बसमधून कंपनीमध्ये जात होते. कंपनी आदल्या दिवशी याच चालकाने कंपनीमधील जे काही केमिकल आहे ते आपल्या बसमध्ये ठेवलं आणि टोनर पुसण्यासाठी जी काही चिंध्या कापड असतात ते देखील ठेवलं आणि सकाळी उतरून त्यांनी काडी लावून ह्या बस पेटवली. खरं तर इतक्या अल्प काळामध्ये बस कसा पेट घेऊ शकते याचा पोलिसांनी तपास केला आणि तपासामध्ये निष्पन्नास आलं की कंपनीमधून याच चालकाने जे काही ज-, केमिकल आहे ते ज्वलनशील केमिकल आपल्याच गाडीमध्ये आदल्या दिवशी ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी सगळा हा प्रकार घडून आलेला आहे. मात्र ज्या रागातून हा प्रकार घडला ते म्हणजे कंपनीचं कर्मचाऱ्यांसोबतचा वाद आणि दिवाळीमध्ये कापलेला बोनस. मात्र कंपनीने आज खुलासा केला की आम्ही त्यांचा कोणताही बोनस किंवा अथवा पगार हा कट केला नव्हता. त्यामुळे आता या प्रकरणाला एक वेगळं वळण लागलं आहे.